आता कोल्हापूरसारख्या ठिकाणी एक स्पेस जी पुरोगामित्वाची स्पेस आहे ती स्पेस शाहू महाराजांकडे गेल्यानंतर हिंदुत्ववादाची स्पेस कोणी घ्यायची, ती संभाजीराजे घ्यायचा प्रयत्न करतात. ज्यावेळी निवडणुका 2-3 महिन्यांवर आहेत, लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला पिछेहाट सहन करावे लागलेले, अशा वेळी ज्यावेळी हिंदू मुस्लिम मुद्दा येतो, डिवायडेशन होतं आणि डिवायडेशन झाल्यानंतर दोन स्पष्ट गट तयार होतात, त्यावेळी बहुसंख्याक गट हा मोठा असतो. कुठल्याही पक्षाला तो 100 जागा देऊ शकतो, ह्याच्या पलीकडे 144 जागांपर्यंत धार्मिक ध्रुवीकरण तुम्हाला नेऊ शकत नाही. लगेच आत्ता एका घटनेमुळं किंवा इम्तियाज सारख्या एका नेत्याच्या एका विधानावरनं मुस्लिम मतदार ड्रास्टिक चेंज होतील असं नाही, पण ते त्यांची ताकद दाखवून देतील.
विशाळगडावरचं अतिक्रमण हा काही नवीन मुद्दा नाहीये, पण त्यातून जो हिंसाचार समोर आलाय, संभाजीराजे छत्रपती यांनी जी आक्रमक अतिक्रमण हटवायची जी आक्रमक मागणी केली आहे त्या संदर्भाने आता सगळ्या राज्यभरात चर्चा सुरू आहे, धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रयत्न सुरू आहेत. तर त्याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करायला आहेत सकाळ माध्यम समूहाचे संपादक सम्राट फडणीस. सर, स्वागत आहे. सर, पहिला प्रश्न हाच आहे की हा नेमका वाद आहे काय आणि आत्ता जो सगळा हिंसाचार चाललाय, आक्रमक मागणी होते अतिक्रमण हटवायची, याचा मागचा अर्थ काय आपण लावायचा?
सगळ्यात आधी हा विशाळगडाचा जो सगळा पार्ट आहे तो समजून घेऊ की हा काही पारंपरिक हॉटस्पॉट नाही आहे. पारंपरिक हिंदू मुस्लिम डिवायडेशनचे जे पश्चिम महाराष्ट्रातले हॉटस्पॉट आहेत त्याच्यात विशाळगड आत्तापर्यंत कधी नव्हता. एकतर तो दुर्गम गड आहे, तिथं सहज हौसेखातर जाणाऱ्या लोकांची संख्या कमी होती, ट्रेकर्स विशिष्ट काळामध्ये जायचे, पण तिथं वर्षानुवर्ष कुठल्याही गडांवर दोन प्रकारचे कार्यक्रम कायम होतात. एकतर या पश्चिम महाराष्ट्रातले जे दुर्गम सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरचे किल्ले आहेत तिथं बहुतांश ठिकाणी मंदिरं आहेत आणि छोटे दर्गे किंवा मशिदी पण आहेत. हे त्या काळातलं, म्हणजे हे काय आपण 2024मध्ये जुलैमध्ये बसून बघितलेत आणि तिथं मशीद बांधले असं त्याचं स्वरूप पहिल्यापासून नाही आहे. त्या आहेत स्वाभाविकपणे तिथं त्यांचे धार्मिक कार्यक्रम होतात, जसे शंकराचे कार्यक्रम होतात, जसे गणपती जिथं आहे तिथं गणेशोत्सवाचा कार्यक्रम होतो, तसे तिथं दर्ग्यांवरचे त्यांचे विशिष्ट दिवशी कार्यक्रम होतात. अनेक ठिकाणी पीर आहेत, ते त्यातही सुफी संतांचे ह्या भागामध्ये सुद्धा काय दर्गे आहेत, प्रार्थना स्थळं आहेत. यांचं राजकारण करायचा प्रकार हा गेल्या 30 वर्षातला शोध आहे की तिथं आधी कुणाला त्याचं ऑब्जेक्शन नसायचं, त्याला अतिक्रमणांचा जो मुद्दा आहे हा नंतर आला. अगदी हा गेल्या 10 वर्षांची काय त्याच्या 10 वर्ष गेले तो अतिक्रमणांचा मुद्दा चर्चेत आहे. आपण जर हॉटस्पॉट महाराष्ट्रातले बघितले ना तर त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले विशेषतः जसा पुण्येश्वर हा हॉटस्पॉट तयार झाला हिंदू मुस्लिम डिवायडेशनचा पुण्यामध्ये, जो आधीच्या पिढीला कदाचित कुणाला माहीत पण नाही की असं काही वाद आहे, चर्चेच्या पातळीवर असतं. साताऱ्यासारख्या ठिकाणी अफजलखानाच्या समाधीवरून, अफजलखानाच्या काय तिथं त्याला पुरलेल्याच्या जागेवरून वाद तयार झाला. सातारा शहर हे त्या विषयावरनं कायम ढवळत राहिलं.
पुसेसावळीसारख्या ठिकाणी अलीकडच्या काळात घटना घडली, पण कराड हा तिसरा हॉटस्पॉट पहिल्यापासून आहे. कराडमध्ये हिंदू मुस्लिम दंगलीचा इतिहास आहे. तुम्ही इस्लामपूर शहराचं नाव इस्लामपूर ठेवावं का बदलावं यावरनं तयार झाला हा एक नवीन हॉटस्पॉट आहे. मिरजेत वळला तर मिरजेमध्ये हॉटस्पॉट हा वर्षानुवर्ष आहे, मग सांगली शहरात आहे आणि मग कोल्हापुरात आहे.
बरोबर.
ह्या हॉटस्पॉट्समध्ये हे हॉटस्पॉट निवडणुकीच्या आधी 6 महिने वर्षभर जागृत होतात. हे अतिक्रमणांचा मुद्दा जर इतका गंभीर आहे आणि रस्त्या काय विशाळगडावर जाणारी वाट अडवली गेली असेल असं गृहीत धरू, तर त्याच्यावर आधी चर्चा होणं, त्याच्यावर आधी निर्णय होणं हे कुठल्याही सरकारला सोयीचं नसतं, कारण त्याच्यातनं काही लाभ नसतो. ते अतिक्रमण कोणी काढली काय ठेवली काय काय फार फरक पडला नसता.
बरोबर.
पण ज्यावेळी निवडणुका 2-3 महिन्यांवर आहेत, लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला पिछेहाट सहन करावं लागलेले आहे. अशा वेळी ज्यावेळी हिंदू मुस्लिम मुद्दा येतो, डिवायडेशन होतं आणि डिवायडेशन झाल्यानंतर दोन स्पष्ट गट तयार होतात, त्यावेळी बहुसंख्याक गट हा मोठा असतो, मग त्याचा फायदा ज्याला घ्यायचा तो घेतो. त्यामुळं हा याला फार हिस्टॉरिकल पार्श्वभूमी आहे आणि फार मोठा आहे असं त्याच्यातलं स्वरूप नाही आहे. तो राजकारणाच्या सोयीसाठी प्रत्येकानं निवडलेला मार्ग आहे. त्याच्यामध्ये जसे हे हॉटस्पॉट 6-7 पश्चिम महाराष्ट्रात आहेत, याचे लाभार्थी पण आहेत. आणि मला असं वाटतं की दुर्दैव हा शब्द खरं तर दैववादी आहे, तो वापरू पण नाही, पण संभाजीराजेंनी ज्यांच्या घराण्याची पार्श्वभूमी ही महाराष्ट्राला दिशा देण्याची आहे, त्यांनी ह्या मुद्द्यावर येऊन इतका आक्रमक भूमिका घेणं हे राजकारण आहे.
हां हां, मग मी तेच विचारणार होतो, ही स्पेस शोधण्याचा प्रयत्न आहे का आगामी निवडणुकांच्या माध्यमातून?
स्वाभाविक आहे, स्पेस शोधण्याचा प्रयत्न आहे. शाहू महाराज महाविकास आघाडीकडून खासदार बनले. शाहू महाराज फार गल्लीबोळात प्रचाराला जावं लागलं अशी परिस्थिती नव्हती, कारण त्या घराण्याला आपण लोकशाही वगैरे हा भाग आहे, लोकशाहीच्या मार्गामध्ये सुद्धा राजांना पाडण्याचा इतिहास आहे. शाहू महाराजांच्या घरात सुद्धा मालोजी राजांना पराभव पत्करावा लागलेला आहे आणि संभाजी राजांना सुद्धा पराभव पत्करावा लागलेला आहे. त्यामुळं लोक, जनता फक्त महाराज आले म्हणून मतदान करत नाही, ते काय विचार मांडतात ह्याला पण महत्त्व सगळ्यात जास्त देते. आणि मग त्यांची घराण्याची पार्श्वभूमी काय आहे. संभाजीराजेंची स्पेस शाहू महाराज आल्यानंतर वडीलच स्वतः राजकारणात लिडरशिप करायला लागल्यानंतर त्यांची स्पेस कमी होत चालली आणि ती स्पेस शोधायची असेल तर आत्ता कोल्हापूरसारख्या ठिकाणी एक स्पेस जी पुरोगामित्वाची स्पेस आहे ती स्पेस शाहू महाराजांकडे गेल्यानंतर हिंदुत्ववादाची स्पेस कोणी घ्यायची, ती संभाजीराजे घ्यायचा प्रयत्न करतात आणि ती लिडरशिप त्यांना वाटते की ती दिशा देईल असं आत्ताचा किमान आत्ताचं तरी आकलन आहे.
बरोबर. अच्छा. सर, ह्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा वाटतो तो धार्मिक ध्रुवीकरणाचा. लोकसभेपासनं सत्ताधारी पक्ष जे आहेत, स्वतः नरेंद्र मोदींनी सुद्धा हिंदू मुसलमानचे मुद्दे प्रचार सभेमध्ये आणले. आत्ता सुद्धा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जर काय या सगळ्या घटना घडत असतील, त्याच्यात भर म्हणून MIMचे imtiyazjaleel आहेत, त्यांनी सुद्धा छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास वाचा असा सल्ला संभाजीराजेंना दिला. त्याचबरोबर त्या एक गोष्ट असं बोलले त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये की उद्धव ठाकरे मविआ ओव्हरऑल यांच्या मागे सगळा मुस्लिम समाज गेला होता, आता मुस्लिम समाजाला काय मिळतंय? दोन्ही साईडने त्यांच्या त्यांच्या समाजाला उचकवण्याचे प्रयत्न चालू आहेत राजकारण्यांकडनं. हे धार्मिक ध्रुवीकरण कुठपर्यंत जाऊ शकतं, काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, हे मला असं वाटतं की आपण वर्ल्ड कॅनव्हासवर बघितलं ना तर भारतामध्ये फार काही वेगळं क्रांतिकारक चालू आहे असं दिसत नाही. आपल्याकडं धार्मिक आणि जातीय हे दोन्ही ध्रुवीकरण आहेत आणि त्याच अगेन्स्ट तुम्ही वेस्टर्न कंट्रीजमध्ये बघितलं तर रॅसिझमच्या पार्श्वभूमीवर, नेटिव्हिझमच्या पार्श्वभूमीवर ध्रुवीकरण आहे. त्यामुळे राजकारणामधलं ध्रुवीकरण हा भाग 100% हा जागतिक राजकारणाला जसा लागू आहे तसाच तो महाराष्ट्राला आहे, तसाच भारताला लागू आहे. हे जाईल कुठं तर मला असं वाटतं की लोकसभेनं त्याचा धडा घालून दिला आहे. ते एका टोकाला तुम्ही जर न्यायला गेलात तर उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी तुम्हाला श्रीराम अयोध्येतल्या जागाचा जेवढा गवगवा केला गेला तो अनावश्यक होता. अयोध्येतल्या जागेचा गवगवा, अयोध्येत राम मंदिर बांधलं म्हणून भाजपचा निवडून यावा असं काही परिस्थिती आधी नव्हती, आत्ताही नाही आहे, त्यामुळे त्यात फार पडू नये. पण ओव्हरऑल उत्तर प्रदेशमध्ये तिसऱ्या निवडणुकीत भाजपला जो धक्का बसला, जो कल्याण सिंगपासून ज्यांचे कधी उमेदवार ज्या भागामध्ये पडले नव्हते तिथं पडले, कारण जातीय ध्रुवीकरणाच्या पलीकडे धार्मिक ध्रुवीकरण खूप टोकाला नेलं गेलं. एका सर्टन लेवलनंतर मला नाही वाटत की महाराष्ट्रात हे स्वीकारलं जातं.
अच्छा.
तो एक त्याची मर्यादा आहे, थ्रिशोल्ड आहे, म्हणजे कुठल्याही पक्षाला तो 100 जागा देऊ शकतो. ह्याच्या पलीकडे 144 जागांपर्यंत धार्मिक ध्रुवीकरण तुम्हाला देऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला निधर्मी पक्षांचीच मदत घ्यावी लागेल आणि मग तिथं अडचण सगळ्यांची येते.
तुम्ही आता हॉटस्पॉटचा जो सगळा मुद्दा सांगितला त्याच्यावरनं पश्चिम महाराष्ट्राच्या ओव्हरऑल राजकारणावर या घटनेचा काय इम्पॅक्ट पडतोय किंवा पडू शकेल?
पडू शकतो, 100% पडू शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या 2009 पासूनच्या निवडणुका जर बघितल्या तर 2009च्या आधी हिंदुत्ववादी पक्षांचं पश्चिम महाराष्ट्रामधलं अस्तित्व काय होतं, कमी होतं. त्यानंतर मिरजेची दंगल झाली आणि सांगली हा पूर्ण भाग भाजपचा बनला. त्याच्या आधी भाजपच्या असं काही इतिहास नव्हता की भाजपचे इथं उमेदवार खूप सारे निवडून येतात. त्यामुळे हिंदुत्ववादाचा लाभ भाजप आणि तेव्हाची शिवसेना, म्हणजे आता शिवसेनेचे दोन भाग आहेत पण ते दोन्ही भाग शेवटी विचारधारा म्हणून हिंदुत्ववाद असाच आहे. त्याच्यात उद्धव ठाकरे महाविकास आघाडीकडे आहेत म्हणून पूर्ण हिंदुत्ववाद सोडलाय असं पण नाही आहे त्यांचं, किंवा काँग्रेसी विचार स्वीकारलेत असं नाही. दोन जे क्लिअर कट भारताचे डिमार्केशन आहेत, काँग्रेसी विचारधारा आणि हिंदुत्ववाद, तर त्याच्या म्हणजे सेक्युलरिझम सुद्धा म्हणू नये, काँग्रेसी विचारधारा एक आणि हिंदुत्ववाद, याच्यामध्ये शिवसेनेचे दोन्ही गट हे हिंदुत्ववादाच्याच बाजूला आहेत.
हां.
त्यामुळे त्याचा परिणाम होऊ शकतो का? 100% होऊ शकतो. त्याचा परिणाम कोल्हापूरसारख्या जिल्ह्यावर पडू शकतो, जिथं 10-11 जागांचा थेट प्रश्न, 12 डझनभर जागांचा प्रश्न चारही पक्षांसमोर, साही पक्षांसमोर राहणार आहे. सांगलीसारख्या ठिकाणी पडतो जिथं त्याचे या स्वरूपाची हिस्ट्री आहे, साताऱ्यासारख्या ठिकाणी पडतो आणि विशेषतः जिथं प्रयत्न झाले पण हिंदुत्ववादावर खूप डिवायडेशन करता आलं नाही अशा सोलापूर जिल्ह्यावर पण पडतो.
बरोबर.
त्यामुळे ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या 6च्या 6, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या 6च्या 6 जिल्ह्यांवर थेट परिणाम पडतो, जिथं 55-60च्या आसपास विधानसभेच्या जागा आहेत, त्यामुळे एक लॅबोरेटरीसारखी तुम्ही ओपन करता आणि त्याचे परिणाम रिफ्लेक्शन सगळीकडे येतात का एवढं तपासता, अशी आत्ताची परिस्थिती दिसते.
बरोबर. परिस्थिती. एकूण आताच इम्तियाज जलील यांनी जे आरोप केले होते मविआच्या नेत्यांवर, त्याच्यावरनं जी लोकसभेला मुसलमानांची मतं मविआच्या बाजूने गेली होती ती आता ह्या सगळ्या घटनांनंतर मविआकडे पाठ फिरवतील आणि तिसऱ्याच कुठल्या कोणाच्या तरी ऑप्शनच्या शोधात जातील, असं काही परिस्थिती होऊ शकते का याच्याने?
तसं वाटत नाही. याचं कारण महाविकास आघाडीतल्या मुस्लिम मतदारांनी गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये लोकसभेच्या छोट्या पक्षांची निवड केली होती महाराष्ट्रात.
हो हो हो.
MIM असेल, अगदी उत्तर भारतामध्ये बसपकडे सुद्धा मुस्लिम मतदार वळत होता, सपकडे सुद्धा वळत होता. हे काही छोटे पक्ष नव्हते, पण त्यांची ताकद कमी झाली होती, त्यांच्याकडे वळत होते. पण ह्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोकसभेचा प्रचार केला गेला होता की आता यांना स्ट्रॉंग पर्याय मिळालेला आहे, ज्यांना विनिंग कॅन्डिडेटला मुस्लिम वोट करतील. विनिंग कॅन्डिडेटची कपॅसिटी महाविकास आघाडी म्हणून तिघं जण ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी आहे ना, एकट्या उद्धव ठाकरेंची आहे ना एकट्या काँग्रेसची. ज्यावेळी तिघं जण एकत्र येतात त्यावेळी विनिंग कॅन्डिडेटचं एक काय इक्वेशन जमतं आणि त्या दिशेनं मुस्लिम मतदारांनी मतदान केलं असं लोकसभेमध्ये दिसतंय.
बरोबर.
त्या कॅन्डिडेट लगेच आत्ता एका घटनेमुळं किंवा इम्तियाज सारख्या एका नेत्याच्या एका विधानावरनं मुस्लिम मतदार ड्रास्टिक चेंज होतील असं नाही, पण ते त्यांची ताकद दाखवून देतील. असं नाही होणार मुस्लिम मतदार की नाही तुम्ही विशाळगडावर काही करा आणि आम्ही तुम्हाला ओके. मग महाविकास आघाडीला पुढं येऊन ह्या सगळ्या प्रकरणात भूमिका घ्यावी लागेल, अपोज करावा लागेल आणि तो करण्यासाठी भाग पाडणं एवढंच मुस्लिम मतदार किंवा त्यांचे नेते करतील.
पाठिंबा देऊ.
त्याच्या पुढे जाऊन आता लगेच MIMला द्यावं किंवा अजून छोट्या पक्षाला द्यावं ह्या दिशेनं जातील असं आत्ताचं 1.5-2 महिन्यातलं तरी काही चित्र दिसत नाही.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आणखीन काय काय गोष्टी घडतील या विषयाला धरून याच्यावरचं वार्तांकन तुम्हाला द पॉलिटिक्सवर पाहायलाच मिळेल. सर, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. पुन्हा बोलतच राहू विधानसभेच्या निमित्ताने. तोवर तुम्हाला एक नेहमीचं लाडकं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.